नमस्कार मित्रांनो, Bollywood Kismat या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण बोलणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता पाटील यांच्या संबंधी. स्मिता पाटील ह्या त्यांच्या पिढीतील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीपैकी एक अशा अभिनेत्री होत्या. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या दशकामध्ये त्यांनी अनेक चित्रपटामध्ये उत्कृष्ट पद्धतीने काम केले. पण वयाच्या एकतीसाव्या वर्षी त्यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण इंडस्ट्रीला मोठा धक्का बसला. स्मिता पाटील यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नमध्ये महाराष्ट्रातील पुणे येथे झाला होता. राजकारणी शिवाजीराव गिरधर पाटील आणि समाजसेविका विद्याताई पाटील यांच्या त्या कन्या होत्या. स्मिता पाटील यांचे शिक्षण पुण्यातील रेणुका स्वरूप मेमोरियल स्कूलमध्ये पूर्ण झाले होते. चित्रपटांमध्ये अभिनेत्री म्हणून नाव कमवण्यापूर्वी स्मिता पाटील ह्या मुंबई दूरदर्शनसाठी न्यूज ब्रॉडकास्टर म्हणून भारतीय टेलिव्हिजनवरील लोकप्रिय असा चेहरा होत्या. स्मिता पाटील या सक्रिय स्त्रीवादी होत्या. त्या मुंबईतील महिला केंद्राच्या सदस्य होत्या. महिला सक्षमीकरणासाठी त्या नेहमी कटिबद्ध असत. अभिनेते राज बब्बरसोबत प्रेमसंबंध जुळल्यानंतर त्या वादात सापडल्या. अभिनेते राज बब्बर यांनी स्मिता पाटील यांच्याबरोबर लग्न करण्यासाठी आपल्या पहिल्या पत्नीला सोडले. अभिनेत्री स्मिता पाटील आणि राज बब्बर यांना प्रतीक बब्बर नावाचा मुलगा आहे. तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झाल्यानंतर अवघ्या दोन आठवड्यांनी बालपणाच्या गुंतागुंतीमुळे स्मिता पाटील यांचा मृत्यू झाला.
प्रतीकचा जन्म झाल्यानंतर
एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आलेला मेरे साथ चल या चित्रपटामध्ये त्याने पहिल्यांदा सहाय्यक अभिनेत्री म्हणून पदार्पण केले. श्याम बेनेगल यांचा चरणदास चोर हा स्मिता पाटील यांचा प्रमुख चित्रपट होता. पण एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आलेला निशांत या चित्रपटाने त्यांना प्रेक्षकांची दाद मिळवून दिली. एकोणीसशे शहात्तरमधील मंथन या चित्रपटामध्ये स्मिता पाटील यांनी खेड्यातील स्त्रीची भूमिका केली होती. एकोणीसशे सत्याहत्तरमधील भूमिका या चित्रपटामध्ये त्यांनी एक निरागस तरुण मुलगीची भूमिका केली होती आणि त्या चित्रपटाने त्यांना पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आलेला चक्र या चित्रपटातील झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलीच्या भूमिकेमुळे सुद्धा त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. त्याचबरोबर आक्रोश, अर्थ, अर्धसत्य या चित्रपटांमधीलही त्यांची कामगिरी उल्लेखनीय होती. हिंदी चित्रपटांबरोबरच सामना, जैत रे जैत, उंबरठा यासारख्या उत्कृष्ट मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी उत्कृष्ट असा अभिनय केला.
केतन मेहता दिग्दर्शित हिंदी चित्रपट मिर्च मसाला या चित्रपटातील त्यांचा अभिनय हा त्यांच्या जीवनातील शेवटचा अभिनय ठरला. हिंदी चित्रपटसृष्टीतील महान अशा अभिनेत्यांबरोबर काम करणाऱ्या आणि उत्कृष्ट अभिनयाची जाण आणि नैसर्गिक सौंदर्य असणाऱ्या अशा या महान अभिनेत्रीचा वयाच्या एकतिसाव्या वर्षी मृत्यू झाला. त्यांच्या अभिनयाला सलाम.